कोल्हापुरातल्या पेठवड गावातील सनी पोवार मृत्यू प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षकासोबतच तिघा पोलिसांना जिल्हा सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय रामचंद्र पाटील, सहाय्यक फौजदार बबन दादू शिंदे आणि पोलीस नाईक धनाजी पाटील अशी त्यांची नावं आहेत. पोलीस कोठडीत असताना पोलिसांच्या मारहाणीत सनीचा मृत्यू झाल्याचा आरोप आहे. औरंगाबादेत पोलिसांच्या गाडीतून उडी मारल्यानं एका आरोपी तरुणाचा मृत्यू झालाय. राहुल गायकवाड असं या आरोपीचं नाव आहे. पोलिसांनी त्याला मोटारसायकल चोरीच्या चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं. गुन्हे शाखेच्या ताब्यात असताना राहुलला तपासासाठी घेऊन जात असताना त्यानं पोलिसांच्या गाडीतून उडी मारली. या डोक्याला गंभीर इजा झाल्यानं राहुलचा मृत्यू झाला. या प्रकरणात अक्षम्य हलगर्जीपणा करणाऱ्या 2 हेड कॉन्स्टेबल आणि 3 कॉन्स्टेबलना निलंबित करण्यात आलंय. पुण्यात रेल्वे पोलिसांनी चेन्नई एक्सप्रेसमधून तब्बल 2.5 कोटींचे 8.5 किलोंचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. प्लास्टिकच्या 2 डब्यांमध्ये भरून हे दागिने मुंबईतल्या जवेरी बाजारातल्या एका व्यापाऱ्याकडे नेले जात होते. या प्रकरणी गोविंद प्रजापती, विपुल राव आणि प्रतापसिंग राव या तिघांना ताब्यात घेण्यात आलंय. 26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवरती तपासणी सुरू असताना गोविंद प्रजापती संशयास्पद अवस्थेत आढळून आले. त्याला ताब्यात घेतलं असता सोन्याची तस्करी केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. जयपूरमधील जयगडमध्ये सुरू असलेल्या पद्मावती चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांच्यावरती हल्ला करण्यात आलाय. राजपूत समाजाशी संबंधित करणी सेना या संघटनेनं हा हल्ला केल्याची माहिती मिळतेय. चित्रीकरणादरम्यान पद्मावतीची भूमिका करणारी दीपिका पदुकोण आणि अलाउद्दीन खिलजीच्या भूमिकेतील रणवीर सिंगवरती काही दृश्य चित्रित करण्यात येत होती. ही चुकीचं असल्याचं सांगत करणी सेनेनं त्याचा निषेध नोंदवला. नागपूर जिल्ह्यातील कन्हान परिसरात रेड्याच्या झुंजीचं आयोजन करण्यात आलं होतं. 26 जानेवारीला झालेल्या मुक्या जनावरांच्या या रक्तरंजित झुंजीवरती लाखो रुपयांचा सट्टाही या भागात खेळण्यात आला. विशेष म्हणजे कायद्यानुसार रेड्यांच्या अशा झुंजीवरती बंदी आहे. मात्र पोलिसांच्या दुर्लक्षामुळे नागपूर जिल्ह्यातील ग्रामीण भागासह शहराच्या लगतच्या परिसरामध्ये रेड्याच्या झुंजी लावण्याचा खेळ राजरोसपणे सुरू आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारामध्ये उच्छाद मांडणाऱ्या 2 माकडांना संतोष खारोडे या व्यक्तीनं ठार केलंय, तर 3 माकडं गंभीर जखमी झाली आहेत. तेल्हारा गावात शुक्रवारी ही घटना घडली आहे. संतोषनं लोखंडी रॉडनं घरावरती उच्छाद मांडणाऱ्या माकडांवरती हल्ला केला. यात 2 माकडं ठार झाली तर 3 जखमी झाली. जखमी माकडांवरती पशुवैद्यकांकडून सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांनी आरोपी संतोष खारोडे याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान संतोषच्या या अमानुषतेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्याच्यावरती कठोर कारवाईची मागणी प्राणीप्रेमींकडून होऊ लागली आहे.